बंद पडतोय बरं का मोबाईल, मग ते व्हिडिओ कट होतो मध्येच. तर बसले आता जरा इंजेक्शन गोळ्या घेते ना, जरा बरं वाटेल. 2 दिवसापासून खूप मला कणकणी आलेली. मेडिकलच्या गोळीने काय बरं नाही वाटलं, म्हणलं एखादं इंजेक्शन गोळ्या बिळ्या भेटतील. घरी जाऊन जेवण वगैरे करायचं, मग आराम करते जरा. आज आज काही काम होणार नाही. आता म्हटलं होतं मसाले पॅकिंग करायचे, आपल्याला कामात द्यायचे 4-5 ठिकाणी मसाले, पण आज पण नाही होऊ शकत तब्येत बरी नसल्यामुळं. आणि काल पण करणार होते, पण काल पण आराम केला तर राहूनच गेलं ते, आज पण नाही होऊ शकणार आता. पण आपल्या जीवाला बरं असलं तर सगळं आहे, असं आहे. पहिलं मेन आपल्या जीवाला जपायचं, मग बाकीचे कामं. आपल्या जीवालाच बरं नसलं तर बाकीच्या कामाला काय करता भाऊ बहिणींनो, काय तरी बरोबर. आपला जीव महत्त्वाचा आहे अगोदर. आपला जीव असला चांगला तर सगळं चांगलं आहे, असं आहे. ह्या जगात कोणी कोणाचं नसते. आपल्या जीवाला आपणच जपायचं, आपणच काळजी घ्यायची, बाकी कोणी कोणाचं नसतंय. फक्त मतलबापुरते असतात लोक, त्यांचा असं स्वार्थी स्वार्थी दुनिया आहे, स्वार्थी, कोणी कोणाचं नाही या जगात. कसं कामापुरते माणसाला जवळ करणारे माणसं असतात. आणि अनुभव आहे मला चांगला, अनुभव असल्यामुळं बोलते भावा बहिणींनो. जेव्हा माणसाला माणसाची गरज लागते का, लय मोठा मोठाले अनुभव आहे, सांगाल कधीतरी. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? मी आले आहे दवाखान्यामध्ये, डॉक्टरकडे आले. डॉक्टर नाही आले अजून, बसले इथं मी. हे बघा इथं बसले, डॉक्टर काय आले नाहीत अजून. आले माझे मम्मी ते जाते मी आतमध्ये, जातेत मग. बसते, अजून काय कोणीच नाही आलेलं बरं का. मी आले, माझाच पहिला नंबर आहे. इंजेक्शन गोळ्या घेते जरा, मेडिकलच्या गोळ्या घेतल्या होत्या बरं का, पण काय बरं नाही वाटलं मला. 2 गोळ्या घेतल्या होत्या मेडिकलच्या, पण बरं नाही वाटलं, त्याच्यामुळं यावं लागलं. खोटं बोलत नाही बाबा बहिणींनो, अनुभव असल्याशिवाय माणूस बोलत नसतं. खूप अनुभव आहे. माणसाला गरज लागली ना तर माणूस कसं असतं, आणि माणसाची गरज संपली ना तर माणूस कसं पलटी मारतं, हे चांगलं माहिती आहे मला. तर त्याच्यामुळं ना इथून पुढं हुशार राहायचं, सावध राहायचं. पहिलं असं समजायचं आपल्याला काही कळतच नव्हतं, आपण येडे होतो असं समजायचं. पण समोरचे लोक कसे समजतात की आम्ही हुशार, तुम्ही पार येडे, तुम्हाला काही कळत नाही असं. अरे बा तुम्ही हुशार, पण तुम्ही कामापुरते कामापुरते येता ना, पण.
कामापुरते असतात लोक, कोणी कोणाचं नाही आहे. माणसाला दुःख लागलं ना तर कोणी कोणाचं नसते. सुखात सगळे असतात पण दुःखात कोण नसते असं आहे. आणि त्यांच्या दुःखात आम्ही सामील होतो, त्यांच्या दुःखात आम्ही सामील व्हायचो. कधी या तुम्ही, आम्ही हजर आहेत तुमच्यासाठी. भला आम्ही पैसा पाणी बी दिला द्यायच्या टायमाला, असं बी नाही. तुमच्या भरपूर गरजा आम्ही आमच्याने जेवढं होईल तेवढं आम्ही केलं तुम्हाला सहकार्य, पण तुम्ही आम्हाला काही नाही सहकार्य केलं. मागचे दिवस इसरत माणूस लगेच. आमच्याच्याने आमच्या जेवढ्या ऐपतीप्रमाणे आम्ही तुमची मदत पण केली, पण तुम्ही आमची काही नाही मदत केली. जे समोरचे लोक आहेत स्वार्थी, त्यांनी आमची काही मदत नाही केली. सर्दी झालेली आहे मला, पण विसरले मागचे दिवस. आणि एवढे हुशार झाले ना, बापरे बापरे, लय हुशार झाले. शिक्षण शिकलेल्या माणसाला मागं टाकायला लागले लोक, एवढे हुशार झाले, असं झालं ते. आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत आम्ही उभं होतो, प्रत्येक गोष्टीत आम्ही तुम्हाला सहकार्य केलेलं आहे. विसरले माणसं, विसरू द्या, पण तुम्ही आमच्या काही कामं नाही आलेले. आमचं काम तुम्ही एकही नाही केलेलं कोणतं. आम्हाला कुठल्याही गोष्टीची तुम्ही मदत नाही केलेली, पण तुमच्यासाठी आम्ही धावून असायचो. कधी फोन आला गेला, हा आम्ही हजर आहे तुमच्यासाठी, तुमची सेवा करायला, तुमचं चहा पाणी खाणं पिणं तुमचं सांभाळायला आम्ही हजर आहेत. कधी या तुम्ही. त्यांच्या पुढं पुढं करायचं, पुढं पुढं करायचं. आमच्या कोणी पुढं पुढं नाही केलं, पण मला काही काम नव्हतं ना, त्याच्यामुळं मी लोकांच्या पुढं पुढं करायचे, असं होतं. मला काही कामच नव्हतं दुसरं. आले कोणी आले गेले तर मला लय त्याच्यातच लय भूषण लय मोठे पण मला वाटायचं, पण कोणी काय हे नव्हतं कळत मला. कोणी आपल्याला किंमत देत नाही, कोणी आपल्याला म्हणजे असं हे करत नाही, ते नव्हतं मला कळत. मी त्यांच्याच पुढं पुढं करत राहिले आणि त्यांनाच हे करत बसले. पण आपल्याला किती किंमत करतात, किती इज्जत देतात हे मी कधी डोक्यात नव्हतं घेतलं. असे स्वार्थी लोक असतात. कसे लोक कसे असते तर वरून दाखवायला एक असते आणि आतून एक असते, असं असते त्या लोकांचं. वरून दिसायला गरीबपणा दाखवायचा आणि आतून स्वार्थीपणा असतो भरलेला, तो माणसाला दिसत नाही, असं असतंय. पण ते खूप वर्षांनी नंतर माहिती पडलं. पण जाऊ द्या, कष्ट केल्याने काम केल्याने काही माणूस मरत नसतंय. पुढं पुढं केल्याने काय फरक नाही पडला, जाऊ द्या मरू द्या.
पण एकदा ठेस लागली ना तर माणूस समोर पाहून चालतंय. असं आहे. समोर बघून चालणार माणूस व्यवस्थित. तर इथून पुढं आपण बी तसंच करायचं. जे आपल्याला किंमत देईन त्याची आपण किंमत करायची. आपल्याला किंमत नाही दिली तर आपण समोरच्याला कशाला किंमत द्यायची? भले आपण गरीब असू द्या, आपण हातावर पोट असू द्या, आपण काम करून खाऊ द्या, पण आपण कोणापुढं हात नाही पसरायचा. आणि पसरला नाही कधी कोणापुढं, कोणाला 10 रुपये नाही मागितले कधी. असं आहे का बाबा माझी ही गरज आहे आणि मला 10 रुपये द्या, असं कधी नाही कोणाला बोलले, कधीच नाही. त्यांच्याच पुढं पुढं करत बसले मी. मला काही काम नव्हतं, उद्योग नव्हता, असं होतं भावांनो बहिणींनो. पण ज्यावेळेस माणसावर टाईम येतो ना, सुखात मी म्हणते सगळे असतात, पण आपल्यावर जेव्हा दुःख असतं, दुःखात कोणी कोणाचं नसतंय, तेव्हा काय नसतं. आणि आपण पैसा पाणी कोणाला मागायला गेलो ना, म्हणजे अरे आधीच बोलायचं ना, आधीच म्हणायचं ना, आता होते मी आता इकडं तिकडं खर्च केले, आता संपले, आता नाही राहिले, अगोदरच म्हणले असते तर दिले असते, असं असतंय. पण काहीतरी काही निर्लज्ज लोक काय असतात, आपल्याकडे 2 रुपये दिसले का त्यांना माहीत झालं का आहेत म्हणून, नाही असं द्या मी नंतर देईन मग, असं. असे लोक असतात, स्वार्थी असतात. मग त्यांना हे नाही वाटत गड्या आपण यांना मागे, आपण आपल्याला मागितले होते यांनी पैसे, अमक्या अमक्या टायमाला दे, मी देईन तुझे थोडे थोडे करून असं. पण आपण नाही दिले त्यावेळेस. कोण असं बिगर पैशाचं असतंय सांगा बरं, कोणाकडे नसते पैसे? थोडं का व्हायना आता, थोडं का व्हायना, पण माणसाचं शिल्लक असतेच ना माणसाला, माणसाकडे समजा. अरे तुम्ही मदत नाही करू शकत, तुम्ही गरज नाही करू शकत, अरे फुकट नका देऊ तुम्ही, उसने म्हणून तर द्या ना, का तुमचे बुडवणार आहेत आम्ही? आजकाल कोणी कोणाची गरजसुद्धा करत नाही, उसनेसुद्धा पैसे देत नाही. हां, पण ते मागते मला पण, म्हणजे असं हाय तुझ्याकडं मग दे असं. पण मी मागितल्यावर नाही आहे, होते पण आता नाही आहेत, आता इकडे खर्च झाले तिकडे खर्च झाले, म्हणजे असे बहाणे सांगतात लोक. जाऊ दे, आपल्याला तर तशी काही गरज नाही पडली, पण एक त्यातलं सांगते तुम्हाला मी. गरज करणाऱ्याचे केले पण मी माझ्या जेवढं होईल तेवढं, म्हणजे आपण काय फुकट नाही दिलं बरं का, उसनेच दिले होते, पण टायमाला त्यांची गरज केलेली आहे मी किती बाऱ्या.
पण ते विसरले मागचे मागचे दिवस विसरतात लोक. असं असतं ते. विसरून जातात मागचे दिवस. आपण काय होतो, कसे होतो, कुठंपर्यंत आलो, कसे आलो, कसं काय, ते सगळं माणूस विसरून जातं मागचे. आणि पुढं आता मी लय स्वच्छ झाले आणि लय सभ्य बनले आणि लय असंच झालं, लय तसंच झालं, काही नसतंय कुठंच, काही कुठं नसतंय. फक्त स्वार्थीपणा आणि स्वार्थीपणा तुमच्या अंगात भरलेला, बाकी काही नाही. असं आहे. पण ते खूप दिवसांनी नंतर माहिती पडलं, अगोदर काही माहिती नसतंय आपल्याला. आपल्याला जेव्हा ठेस लागन तेव्हा आपण पुढं पाहून समोर पाहून चालतो, असं असतं ते. पण जाऊ द्या, काही बारे मग असं टेन्शन आलं ना, असं डोकं सटकलं ना माझं, मग असं सगळं मग काढीत असते तोंडातून बाहेर, मग पटापट पटापट काही येईन ते तोंडानं बोलत असते. मग मी तुम्हाला माहिती आहे ना, मी म्हणजे माझे व्हिडिओ कसे असते, आपले साधे सरळच असतात. आपल्या रेसिपीचे, घरात आले गेले, कामावर आले गेले, आपल्या रेसिपी बनवायच्या, म्हणजे असंच असतंय व्हिडिओ. अशा कोणत्या गोष्टी मी सांगत नसते ना, सांगत नाही कोणत्या व्हिडिओमध्ये, कधी सांगितलं आहे का नाही सांगत. पण मला कधी कधी राग आला ना कोणत्या गोष्टीचं, मला टेन्शन झालं ना, मग मी असं बोलत असते भावा बहिणींना. एवढी खरं लबाडाची दुनिया आहे ना, लय खोटी दुनिया आहे बाबा, असं आहे. घेऊस तर असतात फक्त मतलबी लोक असतात, घेऊस तर आपलं नाही द्यायचं, लोकांचं घ्यायचं पण आपलं द्यायचं नाही. आणि ह्या व्यक्तीने आपल्याला किती मदत केलेली आहे, कशात मदत केलेली आहे, कुठं मदत केलेली आहे, हे सगळं माणूस बिनलाजे लोक सगळे विसरून जात असतात, असं असतंय ते. आणि स्वतःला साव बनून राहायचं आणि दुसऱ्याला खाली पाया लावायचं, कमी समजायचं, कमी लेखायचं, हे निर्लज्ज लोकांकडून शिकायला पाहिजे. एक एक दिवस आपलं डोकं असं सटकलं ना, मग असं सटकत असते. मी गप्प आहे तर गप राहते, मग एकदा का आपला तोंडाचा पट्टा चालू झाला मग असंच असतं आपलं. तुम्ही सांगा बाबा बहिणींनो, तुम्हाला जर विनाकारण कोणी काही बोललं तर तुम्हाला कसं वाटेल सांगा बरं? हां, तुम्हाला वाईट वाटणारच ना. हां, विनाकारण आपल्याला कोण काय बोललं असेल बाबा, तर आपल्या मनाला लागतंच ना, आपल्याला वाईट वाटतंच ना. अरे आपण या माणसाला समजा किंवा या बाईला यांना आपण एवढा जीव लावतोय, आपण हे करतोय, एवढी आपण इज्जत देतोय यांना, एवढी आपण किंमत करतोय यांची, हां, आणि हे काय बोलतात आपल्याला, हे आपली किती इज्जत करतात, किंमत करतात, हां, हे मला आत्ता कळालं, आताशी माझे डोळे उघडले, आता उजेडात आले मी, पण एवढे दिवस अंधारात होते.
असे ना लोक टेन्शन देऊन अजून टेन्शन होत आहे डोक्याला, मग दवाखान्यात गाठावं लागतं मला. असं आहे, काय करायचं. चला जाऊ द्या, जे आहे ते बरंच आहे. सांगायला लागलं तर भरपूर आहे, किती का पण आहे. पण आता इथून पुढं स्वार्थी लोकांपासून सावध राहायचं, मतलबी लोकांपासून दूर राहायचं. आपलं जीवन कसं आहे, कसं जगायचं ते आपल्याला, आपण आपलं जगायचं. लोकांच्या म्हणण्याप्रमाणे चालायचं नाही, लोकांच्या म्हणण्याप्रमाणे बोलायचं नाही. लोक काही लई शहाणे नाही आहेत, त्यांच्या म्हणण्यानेच आपण चालायचं, त्यांच्या म्हणण्यानेच आपण वागायचं. आपल्याला कळतं आहे, आपल्याला डोकं आहे, आपण अन्न खातो तर आपण काही दुसरं काही खात नाही. आपल्याला अक्कल आहे थोडीफार, कसं वागायचं, कसं राहायचं, कसं काय करायचं ते. लोकांच्या विचाराने नाही चालायचं, आपल्या विचारानेच आपण चालायचं. आणि जे आपल्याला किंमत देईल आपण त्याला किंमत द्यायची. आणि जे आपल्याला जसं बोलन तसंच आपण त्याच्यासोबत तसंच, आपल्या संग जसं वागन ते समोरच्या संग तसं वागायचं. आता आपण असं ठरवायचं, चांगलं बनून नाही राहायचं, आता वाईट बनून राहायचं, असं आहे. चला आता माझं डोकं लय सटाकलेलं आहे, आता बसले आता दवाखान्यात, वाट पाहते डॉक्टरची. अजून डोकं दुखायला लागलं माझं टेन्शननी. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. यूट्यूब फॅमिली आहे माझ्यासोबत, ते आहेत माझे भाऊ बहीण. काय करायचं आहे मला कोणाचं. तर चला भाऊ बहिणींनो, ठेवते, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते आता.